शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सचिवपदी डॉक्टर संजय लाखे यांची निवड झाल्याबद्दल त्यांच्या जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
सर्वांना या गोष्टीचा आनंद आहे. आपल्यालाही बऱ्याचदा पक्ष नेतृत्वापर्यंत आपल्याला काही आपलं म्हणणं मांडायचं असतं, तोपर्यंत आपल्याला जायचं असतं, तर आपल्याला एक हक्काचा आपल्या जिल्ह्यातला माणूस आज संजय लाखे पाटील हे सचिव असल्या कारणाने मिळालेला आहे. आणि म्हणून बांधवांनो, की आज मराठवाड्यामध्ये शिवसेना सचिव हे पद पहिल्यांदा मराठवाड्याला मिळाले आणि म्हणून आम्हाला सगळ्यालाच या गोष्टीचा आनंद आहे की आज आमचा या जिल्ह्यामधला आमचा एक सहकारी हा पक्ष संघटनेमध्ये आज आम्हाला व्हाईस जो म्हणू आपण, आपल्याला बी आपल्याला जे काही आपलं म्हणणं मांडायचं तर त्यांच्या रूपानं आपल्याला एक व्हाईस मिळालेला आहे. आणि म्हणून बांधवांनो, येणाऱ्या निवडणुका, आता पुढच्या ज्या निवडणुका आहेत या अत्यंत अटीतटीच्या निवडणुका आहेत. आता लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला एक चांगलं यश या जिल्ह्यामध्ये प्राप्त झालं. महाविकास आघाडीचे जे खासदार जे कल्याणरावजी काळे साहेब आहेत ते निवडून आले आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे, अशाच बैठका आपण त्यांच्या प्रचारासाठी त्यांच्या उपस्थितीमध्ये इथंही घेतल्या, प्रत्येक ठिकाणी घेतल्या. आणि त्या प्रचार काळामध्ये ते सातत्यानं सांगायचे की मागच्या वेळेस मी पडलो, शिवसेना माझ्या सोबत नव्हती म्हणून, पण मी आता निवडून येणार आहे, तो शिवसेना माझ्या सोबत आहे म्हणून. आणि महाविकास आघाडी जरी असली तरी प्रत्येक पक्षाला आपलं स्वतंत्र अस्तित्व हे निर्माण करावं लागतं. आपलं निर्माण झालेलं आहे टिकवावं लागतं, ते आपण टिकवलेले आहे, पण वाढवावं लागतं. आपले दोन तुकडे झाल्यानंतर आपल्याला या जिल्ह्यामध्ये पक्ष संघटन पुन्हा अधिक मजबूत करायचं. असं समजायचं नाही की कल्याण काळे निवडून आले, पण कल्याण काळेंचा पक्ष हा किती केलं तरी काँग्रेस आहे, ते जरी महाविकास आघाडीचे असले तरी आपल्याला आपल्या हक्काचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं प्रतिनिधित्व या जिल्ह्यामध्ये निर्माण करायचंय. आपल्या इथंच बसलेल्यांपैकी काही लोक उद्या विधानसभेमध्ये आपल्याला शिवसेना पक्षाच्या वतीनं पाठवायचे आणि म्हणून आपल्याला पुन्हा पक्ष संघटन मजबूत करायचं.
म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. मी काँग्रेसमध्ये असताना राज्याची पूर्ण संघटना सांभाळली, पण काँग्रेसला आई म्हणून मी काम केलं. तर आजही या ठिकाणी सांगतो, आपण शिवसेना भोरमध्ये आहोत. मी काँग्रेसमधून बाहेर आलो, कुणाला शिव्या देऊन बाहेर आलो नाही. माझा कुणाबद्दलही त्या ठिकाणी राग नव्हता. दुर्गे सर या ठिकाणी आहेत, कुणाबद्दलही राग नव्हता. मला उद्धव साहेबांनी सांगितलं की माझ्याबरोबर तुम्हाला काम करायचंय आणि तुम्ही कधी प्रवेश करता, आणि मी प्रवेश केला. मला काय देता यासाठी मी प्रवेश केला नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही माझ्याबरोबर काम करा, मी प्रवेश केला. काय देता यासाठी काम केलं नाही. भास्कररावांनी सदिच्छा व्यक्त केल्या, पण सुरुवातीलाच मी सांगतो, की आज जरी आपल्याला असं वाटत असेल की तिन्ही पक्षाची आघाडी आहे, युती आहे, परंतु आणखी जागा वाटप ठरलेलं नाही, म्हणून आपली पहिली जबाबदारी ही आहे की आपल्या जिल्ह्यातील ज्या काही 5 विधानसभा मतदारसंघ आहेत, ते दोन्ही लोकसभा मतदारसंघात आहेत, त्या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आपल्याला लढायचं आहे ह्या दृष्टिकोनातून तयारी केली पाहिजे. हे अतिशय महत्वाचं आहे. जालना गेलंय किंवा आपल्याकडे नाही असं समजून जालना विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी कामाला नाही लागलं तर उद्या आपणच अडचणी देऊ शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि किमान दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये एक एक जागा तरी आपल्याला मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी तयारी केली पाहिजे, हे सुरुवातीलाच मी सुचवतो. दुसरा एक मुद्दा आजच मी या ठिकाणी क्लिअर करून टाकतो. मी आलो त्यावेळेस लोकसभेची उमेदवारी डिक्लेअर झाली होती आणि मी नव्हतो त्यापूर्वी शिवाजीराव चोथे यांना उमेदवारी द्या म्हणून मी उद्धव साहेबांकडे 2 वेळेस गेलो होतो की ते निवडून येऊ शकतात म्हणून चोथे साहेबांना तुम्ही उमेदवारी द्या. मग त्यावेळेस लोकसभेच्या उमेदवारीसाठी मी शिवसेनेमध्ये आलेलो नव्हतो. आणि आजही विधानसभेची निवडणूक लागली आणि नशिबाने जर हा मतदारसंघ शिवसेनेकडे सुटला तर भास्करराव आंबेकर हेच उमेदवार असतील, त्यांना माझा पाठिंबा असेल. ते ज्या ठिकाणी सांगतील त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या पुढे जाऊनही भास्कररावला उमेदवारी मिळाली पाहिजे यासाठी मी त्यांच्याबरोबर आहे, हेही या ठिकाणी सांगतो. मला कुठलीही विधानसभेची निवडणूक आता लढवायची नाही, मला जिल्हा परिषदची निवडणूक लढवायची नाही, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हायचं नाही, नगराध्यक्षाची निवडणूक लढवायची नाही किंवा नगराध्यक्षही मला व्हायचं नाही. पण त्या ठिकाणी जे कोणी सक्षम कार्यकर्ते असतील त्यांच्यावर अन्याय न होता त्यांना न्याय मिळाला पाहिजे हे बघण्याची जबाबदारी माझी आहे, यासाठी मी सगळ्याबरोबर आहे. पण कुणीही डोक्यात हे ठेवून की मला ही निवडणूक लढवायची हे विषय असेल कोणाच्या डोक्यात तो काढून टाका. मला यापैकी कुठलीही निवडणूक लढवायची नाही. मला जी निवडणूक लढवायची ते उद्धव साहेब मला जो आशीर्वाद देतील ती निवडणूक मी नक्कीच लढेल.